जर मित्रांनो तुम्ही एक नवीन ब्लॉगर आहेत आणि तुम्हाला ब्लॉगिंग करायची किंवा नवीन तुमचं चॅनल आहे तर तुमच्यासाठी खरा व्हिडिओ घेऊन आलेलो मित्रांनो मी. ब्लॉगिंग कशी करायची, मोबाईल कशा प्रकारे धरायचा, कोणता कॅमेरा यूज करायचा आहे, तर मी असं काय तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मी तुम्ही काय तुम्हाला काय स्टेप देणार आहे त्या फक्त तुम्ही फॉलो करायच्यात. आणि तुमच्या भावाला आतापर्यंत जर कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तेव्हा आपण करून टाकायचंय. तर मित्रांनो मी तुम्हाला पहिली स्टेप सांगणार आहे बघा, मोबाईल कशा प्रकारे धरायचा. आपण काय करतो बघा, हे जे पुढचा कॅमेरा असतो आपण अशा प्रकारे मोबाईल धरतो आणि हे जे फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ घेतो. तर आपल्याला तसं करायचं नाही मित्रांनो, कारण काय तुम्हाला इश्यू येतो तुम्हाला सांगतो मी. हे जे समोरचा व्हिडिओ, हे जे आहे आपला फ्रंट कॅमेरा आहे, तर आपल्याला समजा समोरचा माणूस एखादा दाखवायचा आहे तर आपल्याला कसा दाखवावं लागेल, असं दाखवावं लागेल, असं फिरवावं लागेल किंवा मोबाईल असा फिरवावं लागेल आपल्याला दोन हाताने किंवा एक हाताने, जसं आपला मोबाईल असेल तसं. आता मी तुम्हाला सांगतो, मी आयफोन मध्ये सांगणार आहे तुम्हाला व्हिडिओचं जे असतं ऑप्शन, हा असा मोबाईल धरायचा नाही आपल्याला, फ्रंट कॅमेऱ्याने अजिबात करायचा म्हणजे व्हिडिओ घ्यायचा नाही, आपला बॅक साईडच्या वेळ कॅमेऱ्याने घ्यायचा आहे. आणि बॅक साईडच्या पण कोणत्या, जर मित्रांनो तुमचा मोबाईल व्हाईट अँगल सपोर्ट करीत असेल तर तुम्हाला त्यामध्येच व्हिडिओ घ्यावा लागणार आहे. मी तुम्हाला सांगतो, जसं की आपण हा व्हाईट अँगल आहे आपला आणि असा व्हिडिओ घ्यायचा आहे आपल्याला. हे म्हणजे मोबाईल असा धरायचा आहे, तुम्हाला मोबाईल कशा प्रकारे धरायचा आहे तर सांगितलेलंच आहे. असा धरायचा, वरी चार बोट ठेवायचे आणि एक अंगठा खाली ठेवायचा आहे, अशा प्रकारे मोबाईल धरावा लागणार आहे. आणि ज्यावेळेस पण आपण व्हिडिओ चालू केला, समजा असा व्हिडिओ चालू करणार आहोत आपण, तर आधी समोरचा माणूस दाखवणार आहोत आपण. समजा मी असा मोबाईल धरलाय, आता त्यामध्ये मी दिसायलोय आणि आपल्याला दाखवायचा माझा कॅमेरामॅन, समजा मला तर नुसता आपला असा मोबाईल फिरवायचा आहे, असा माझा कॅमेरामॅन दिसणार. आणि मित्रांनो या स्टेप फक्त तुम्हाला फॉलो करायच्यात, नक्की तुम्ही यामध्ये मला वाटतं यश मिळूनच जाईल आणि एक युट्यूबर नक्कीच बनणार. फक्त स्टेप फॉलो करा. मी पण जुना नाही मित्रांनो, नवीनच आहे. जर तुमच्या मोबाईलला व्हाईट अँगल सपोर्ट करीत असाल तर त्यामध्ये घ्यायचं आहे. व्हाईट अँगल मध्ये तुम्हाला मी सांगतो काय होतंय, म्हणजे हे बघा, तुम्हाला जवळ येऊन सांगतो. व्हाईट अँगल मध्ये आपल्याला बरंच म्हणजे भरपूर काय दिसतंय आणि जर तुम्ही वन एक्स मध्ये घेत असताना तर थोडीशी जागा दिसणार, त्यामध्ये झूम एक्स मध्ये म्हणजे थोडंच दिसणार, जास्त दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला व्हाईट अँगल मध्येच घ्यावं लागणार आहे. आणि मुद्दा, मेन मुद्दा म्हणजे मोबाईल कशा प्रकारे धरायचा आहे. मोबाईल तुम्हाला धरावा लागणार आहे मित्रांनो यावं का असा चार बोट वरी ठेवायचे ते असे आणि एक अंगठा खाली ठेवायचा आहे, असा मोबाईल धरावा लागणार आहे. आधी आपण आपलं काय जे आहे, नमस्कार मी पवन शेजाळ, स्वागत आहे तुमचं आपल्या एका व्हिडिओमध्ये. आपलं बोलणं झालं समजा, तर आपल्याला दाखवायचा पुढचा माणूस, तर पुढचा माणूस दाखवायच्या वेळेस नुसता असा मोबाईल फिरवायचा आहे. सोपं आहे मित्रांनो, ह्या स्टेप फक्त फॉलो करायच्यात आपल्याला, हे सोपं आहे, अवघड नाही. आणि व्हाईट अँगल मध्ये शूट करायचं आहे. ओके, तर मित्रांनो राहिली मुद्द्याची गोष्ट एक तुम्हाला सांगायचं विसरलो. समजा आपण कुठं पब्लिक मध्ये व्हिडिओ घ्यायचा आहे आपल्याला आणि आजूबाजूला लोक आहेत बरेच आणि आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे, तर लाजा बिजायचं काही नाही मित्रांनो. हे एक आपला धंदा म्हणून आपल्याला समजायचंय किंवा आपला मोबाईल जे आहे त्याला आपला एक मित्र मैत्रीण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जे समजायचं ते समजा, असं समजून आपला भाषण बोलायचंय, भाषण नाही करायचं. आणि समजा आजूबाजूला लोक आहेत, आपल्याला काय वाटणार, असा मोबाईल धरलेला आहे आपण आणि आपलं लक्ष असं जाणार आजूबाजूला, तसं आपल्याला अजिबात करायचं नाही. असल्या गोष्टी इग्नोर करायचं आणि करावंच लागतं मित्रांनो.
मेन मुद्दा तो. आणि लाज वगैरे सोडून द्यावं लागणार आहे. जर आपण लाजलो तर मित्रांनो सक्सेस नाहीत. आपल्याला फक्त डोक्यात एकच विचार ठेवायचा, आपल्याला युट्यूब चॅनल आहे आपलं आणि आपला हा धंदाच आहे आणि आपल्या ह्याच्यावर पैसे कमवायचे. एवढं जर डोक्यात घेतलं मित्रांनो तर तुम्हाला अजिबात लाज पीज वाटणार नाही. हे शरम फिरम हा भाड में गई सब. आणि मित्रांनो नवीन ब्लॉगर कसं करते मी तुम्हाला सांगतो. समजा आपण जुने ब्लॉगर आहे, जुन्या ब्लॉगरचं कसं आहे, प्रत्येक जागेवर म्हणजे आपण समजा शाळा चाललो, तुमच्या घरापासून कमीत कमी पाच सहा किलोमीटर शाळा आहे समजा तुमची, घरून तुमच्या आवरल्यानंतर एक व्हिडिओ घेणार तुम्ही, तुमचं सगळं दप्तर बिप्तर घेऊन बाहेर आले एक व्हिडिओ घेणार, तुमच्या गाडीजवळ आल्यावर गाडी वाजताना एक व्हिडिओ घेणार, म्हणजे थोडे थोडे क्लिप घेणार. आणि नवीन ब्लॉगरचं तसं नाही मित्रांनो, जे एकदा तो चालू करतो, सुरू करेंगे सुरू कर, रस्ता पिस्ता चट, म्हणजे कमीत कमी ते वीस पंचवीस मिनिटाचा एक व्हिडिओ करून टाकतोय. आणि आपलं कसं आहे, त्या वीस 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 पंचवीस मिनिटामध्ये सगळे दिवसभराचं असते आणि तसं फक्त त्या वीस पंचवीस मिनिटाचं वीस पंचवीस मिनिटात जेवढं घडलं तेवढंच असते. तशा प्रकारे व्हिडिओ आपल्याला घ्यायचा नाही, तर आपल्या थोड्या थोड्या क्लिप घ्यायच्यात. घरातून उठल्या थोडी, आपलं सगळं आवरल्या थोडी क्लिप, घराच्या बाहेर आल्या थोडी क्लिप, असं घेत चालायला तुमच्या लक्षात आलंच असेल सगळं. तर अशा क्लिप तुम्हाला फॉलो करावं लागणार आहेत मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला या टिप आवडल्या असतील तर चॅनलला फॉलो मात्र करायला विसरू नका भावांनो, आणि तुमच्या भावाला सपोर्ट पण करायला विसरू नका. आणि तुम्हाला इथून पुढे कोणत्या टाईपचा म्हणजे कोणत्या टाईपचा व्हिडिओ पाहिजे हे पण मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.